पुणे जिल्हा परिषद पंचायत समिती हवेली यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोणी काळभोर वडकी कदम वस्ती या गटातील उमेदवारांच्या प्रचाराचा आढावा घेण्यासाठी आपल्या तालुक्याचे शिरूर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय माऊलीआबा कटके यांनी या ठिकाणी दौरा आखला होता. आपण पाहिलं की गेल्या 5 दिवसापूर्वी राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री, सर्वांचे लाडके आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांचं विमान अपघातामध्ये दुर्दैवी असं दुःखद निधन झालं. त्यामुळं 3-4 दिवस शासकीय 3 दिवस दुखावटा होता, प्रचार त्या ठिकाणी स्तब्ध होता. त्यानंतर लोकांना प्रत्यक्ष भेटीगाठीद्वारे, पदयात्रेद्वारे आम्ही या ठिकाणी प्रचार दौऱ्याचं नियोजन करत असताना आज या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आणि नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आबा आले. आज पाहिलं तर शीख समाज असेल, सर्व समाजाने एकमुखी बैठक घेऊन आज राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिलेला आहे. मारवाडी समाज त्या ठिकाणी दादांना श्रद्धांजलीपर कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादीला पूर्ण पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. आपण पाहिलं की रुपनर वस्ती असेल, केसकर वस्ती असेल, पिंगळे वस्ती असेल, त्यांच्या समस्या त्यांनी मांडल्यानंतर त्यांनी सुद्धा एकमुखी पाठिंबा या ठिकाणी राष्ट्रवादी समाज पार्टीला या ठिकाणी दिलेला आहे. परवा वडार समाजाने सुद्धा त्या ठिकाणी बैठक घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मुस्लिम समाज पहिल्या दिवसापासून प्रचारामध्ये आमच्या सोबत असून त्यांनी सुद्धा आज बैठक घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आज आपण पाहिले लोणी काळभोर कदमवाकवस्ती वडकी गणामध्ये सर्व समाज त्या ठिकाणी एकत्र येऊन जात पात न पाहता आज जसं अजितदादांनी कुठल्याही समाजासाठी एका समाजासाठी काम न करता सर्वांना सोबत घेऊन काम केलं, <clears throat> त्या पद्धतीने सर्व समाज आज राष्ट्रवादीच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेला आहे. आणि त्या ठिकाणी आज आबा या ठिकाणी आमच्या सर्वांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेत. आज विधानसभेला सर्वांनी आबांना या ठिकाणी भरघोस असं मतदान केल्यानंतर आबांनी सुद्धा गेल्या वर्षभरामध्ये चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी आमच्या लोणी काळभोर आणि परिसरासाठी दिलेला आहे. आणि लोक आज या ठिकाणी आबांवर दादांवर प्रेम करणारी ही जनता राष्ट्रवादीचे तिन्ही उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून येतील, चांगल्या मताधिक्याने निवडून येतील, यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. दुसरं मला महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचे की कुणीतरी काल मी बाईट पाहिली, एक बालिशपणाचं वक्तव्य केलं की अजितदादाच्या मृत्यूचा सहानुभूतीच्या लाटेच्या आधारे राष्ट्रवादी प्रचार करत आहे. मला त्यांना सांगायचे की आज एखाद्याच्या मृत्यूचं राजकारण करणे इतकी राष्ट्रवादी हा नालायक पक्ष नाहीये त्या पद्धतीचा. तुमच्या भावना समाजाला कुठल्या पद्धतीने तुम्ही दिशा देताय ते तुमच्या वक्तव्यातनं दिसून येतंय. आज तसं पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस हा विकासाचा पक्ष आहे आणि माननीय अजितदादा पवार साहेबांनी असेल, माऊली आबांनी असेल, त्या ठिकाणी पूर्वीच्या राष्ट्रवादीच्या समान नेत्यांनी असेल, या ठिकाणी विकासाचीच गंगा या ठिकाणी आणलेली आहे आणि काम केलेलं आहे आणि आम्ही फक्त विकासावरच या ठिकाणी मत मागतोय. कुणाच्या मृत्यूचं दुर्दैवी अंत झाला असेल त्याचं असं राजकारण आम्ही करणार नाही, आपणही करू नका. आपण जो विकास केलाय तो लोकांना सांगा आणि त्या विकासावरच मत मागा. आताच या ठिकाणी आबांनी सांगितले की आदरणीय सुनेत्रा ताईंचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री नुकत्याच त्या आता आपल्या पुणे जिल्ह्याच्या पालकमंत्री झालेले आहेत. त्यामुळे निधी संदर्भात किंवा या तालुक्याला आबा कुठल्याही पद्धतीचं निधी कमी पडून देणार नाही आणि सर्व कार्यकर्त्यांना असेल, जिल्हा परिषदच्या या उमेदवारांना नंतरच्या भविष्याच्या काळामध्ये असेल ताकद देण्याचं काम आबा नक्कीच करतील. आणि लोणी काळभोर, कदमवाकवस्ती आणि वडकीची जनता या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिन्ही उमेदवारांना घड्याळापुढचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करेल, याच्याबद्दल माझ्या मनात कुठली
बदल घडतोय, महाराष्ट्र बदलतोय. पाहत रहा MAHARASHTRA 24 TAAS.